गंभीर गुन्हे दाखल असलेले आरोपी मोकाट, आरोपींनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काढला फोटो. पंढरपूर तालुक्यातील आदिवासी फिर्यादीच्या जीविताला धोका! ADM MAJHA प्रतिनिधी सिद्दीपळ पंढरपूर. पंढरपूर तालुक्यातील आंबे येथील काही जणांनी एकास लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन चौदा दिवस झाले तरी यातील सर्वच आरोपी अद्याप मोकाट असून त्यांना पोलिसांनी अटक केली नाही. यावर कळस म्हणजे सदर आरोपींपैकी एका आरोपीने चक्क लोकसभेच्या प्रचारानिमित्त पंढरपूर दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात हात घालून काढलेला फोटो आणि सेल्फी समोर आलाय. त्यामुळे पंढरपूर तालुक्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. संबंधित आरोपी आम्हाला अजूनही वेगवेगळ्या मार्गाने दमदाटी करण्याचा प्रयत्न करत असून या मोकाट सुटलेल्या आरोपींकडून माझ्या जीविताला धोका असल्याची माहिती संबंधित प्रकरणातील फिर्यादी महेश जिवाप्पा कोळी यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे याबाबत त्यांनी मुख्यमंत्री, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, जिल्हाधिकारी सोलापूर, उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांना मेल करूनही माहिती दिली आहे. परंतु त्या याची अद्याप कोणीही दखल घेतली गेली नाही. धन्यवाद.